रात्रीच्या वेळी एकटेच दुचाकीवरून घराकडे जाणाऱ्या वृद्धाला गाठून सोनसाखळी चोरणाऱ्या तरुणाला गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा लावून मार्केट यार्डजवळील गाळ्यात गाठून जेरबंद केले. विनोद विठ्ठल भोसले, वय सत्तावीस, राहणार संगमनगर, जुना विडी घरकुल, सोलापूर असे अटक केलेल्या सराईत आरोपीचे नाव आहे. तेवीस फेब्रुवारीच्या रात्री ॲटलान्स ॲपेक्समध्ये राहणारे रमेश संगणबसय्या नंदीमठ हे त्यांचे मित्र चन्नप्पा कुरे यांना भेटून माणिक चौक मार्गे घराकडे दुचाकीवरून निघाले होते. सराईत चोरट्याने त्यांना शिंदे चौकातील काळी मशीद जवळील रोडवर गाठून गळ्याला हिसका मारून सतरा ग्रॅम वजनाची सोनसाखळी चोरून पोबारा केला. या गुन्ह्याच्या आरोपीला पकडण्यासाठी गुन्हे शाखेचे पथक त्याच्या मागावर होते. सव्वीस फेब्रुवारी रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक दादासो मोरे यांच्या पथकाला संबंधित चोरटा सोन्याची चेन विकण्यासाठी मार्केट यार्ड येथील गाळा नंबर दोनशे छप्पन्न येथे विना नंबर प्लेट असलेल्या दुचाकीवरून येणार असल्याची टीप मिळाली. लागलीच पथकाकडून सापळा लावण्यात आला. नमूद वर्णनाचा चेन स्नॅचर विनोद आढळला. शिताफीने ताब्यात घेऊन त्याला विश्वासात घेतले. त्याने सदरची चेन चोरल्याची कबुली देऊन पोलिसांच्या हवाली केली. त्यानुसार एक लाख पस्तीस हजारांचा मुद्देमाल जप्त करून फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनावणे, गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक दादासो मोरे आणि पथकाने केली.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.